कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा चौक येथे रूट मार्च. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा चौक बाजारपेठ मधून खालापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या नेतृत्वाखाली रूट मार्च काढण्यात आला. येणारे सणवार प्रजासत्ताक दिन याच्या पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ चौक येथे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून भयमुक्त वातावरण निर्माण होण्यासाठी खालापूर तालुक्यातील महत्त्वाच्या ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला. सण उत्सवांच्या काळात तसेच येणारा प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित घटना घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी या उद्देशाने चौक शहरातून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी सांगितले. राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौहार्द वृद्धिंगत व्हावा यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, संतोष औटी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस, राखीव दल, दंगल नियंत्रण या दलांच्या माध्यमातून चौक शहरातून रूट मार्च काढण्यात आला. दोन दिवसांपासून चौक ग्राम पंचायत यांनी स्वच्छता अभियान सुरू करून अनाधिकृत बांधकाम हटवण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. तसेच सारंग येथील शेतकऱ्यांनी कंपनी विरोधात खालापूर तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे रूट मार्च काढण्यात आला का अशी चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.